दोन दोन आणि कोण शंभराच्या हा सहाशे रुपये. काय दादू आबा आता इले बाय बालूरचे. हो हो दादा, पाचशेला पाहिजे. काय देऊ? काय रे?
मासे कमी झाले काय?
खूप कमी झाले.
नमस्कार. आज मी गेलेली कुडाळ बाजारामध्ये मासे आणायला. तर मासे काय आणले चला बघूया, दाखवते. हे घेतलेत बांगडे आणि ही घेतली सुरमई. आज मी सुरमई म्हटलं तर अख्खीच आणायला गेलेली, अशी मोठी अशी साधारण अशी, तर तशा नव्हत्या, त्याच्यामुळे मला ही मोठी सुरमईचे कापं घ्यायला लागली. आणि हे बांगडे सध्या महागच आहेत, सध्या मच्छी कमी आहे बाजारामध्ये. तर शंभरला पाच बांगडे आहेत, पाच बांगडे आहेत आणि ते पण कापूनच आणले तिकडनं.
शंभरला पाच बांगडे ना?
आणि ही सुरमई म्हणाल तर याची किंमत ना, ही कापं पाचशेला तीन आहेत, पाचशेला तीन कापं आहेत.
पाचशेला तीन कापा. मोठी आहेत म्हणून ती कमी जराशी आहेत.
हां, अशी मोठी म्हणजे अशी बऱ्यापैकी मोठी आहेत,
हां, मोठं काप आहे भरपूर असं.
मोठं काप आहेत, एका हाताच्या तळव्या एवढी आहेत.
बरोबर आहे. मग तेवढी ठीक आहे, तेवढं बरोबर आहे त्याची किंमत.
हो हो, मग
मोठी पण आहे ती. हॉटेलमध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला हीच थाळी एक सुरमईची साडेचारशे चारशे रुपयाला ही एक एक सुरमई अशी पडते.
थाळी
थाळी सकट हो, एक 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 काप असं.
हो ना, एक थाळी, हां, एक एक काप.
त्या हिशोबाने ठीक आहे, हरकत नाही.
तर आता मी बांगडे कापून आणलेत, पण त्याचे कल्ले वगैरे तसेच ते लोक एवढे काय काढत नाहीत, ते मी आता कापून घेते. आणि ही कापलेली आहे तिला मी तोपर्यंत मीठ लावून ठेवते. मीठ जरा व्यवस्थित लागलं पाहिजे, मीठ व्यवस्थित लागलं तर मस्त माशांना चव लागते.
हे काय अंडी आहेत काय माशाची?
हां, ही अंडी आहेत,
सध्या मासेमारी पण कमी झाली आहे, कारण का युद्धामुळे जास्त बोटी समुद्रात जात नाहीत ना, बंद केल्या सध्या. त्याच्यामुळे मग मासेमारी तेवढी होत नाही, त्याच्यामुळे जरासे महाग झाले थोडंसं.
त्याच्यामुळे हां महाग आहेत.
पण मुंबईकर पण आलेली आहेत गावी भरपूर.
मुंबईकर पण आले आहेत भरपूर.
हां.
हो, आता याचे ना मी थोडे कल्ले वगैरे कापून स्वच्छ करते त्यांचं पोट वगैरे, आणि मग त्यांना नंतर मीठ लावते.
बांगड्या माशाचं सार मस्त होतं ना एकदम तिकलं तिकलं किंवा सार जे काय असेल ते दोन्ही
एकदम टेस्टी होतं, मस्त होतं. आणि ते कैरी वगैरे घालून तर अजून सुंदर होतं.
अजून सुंदर होतं ना. म्हणून आम्ही बांगडा मासा कायम घेतोच घेतोच तिकलासाठी किंवा सारासाठी.
बांगड्याचं तिखलं खूपच छान होतं, खूपच छान होतं, चविष्ट होतं.
हां, खूप छान होतं. आणि एकदम ताजे आहेत मासे, हिरवेगार आहेत एकदम बघा, आणि शाईन करतायत. आम्ही कधी सुरमईची कापं अशी अख्खी आणली नाही, आम्ही डायरेक्ट सुरमई आणतो मोस्ट ऑफ करून.
हां, आता पहिल्यांदाच आम्ही हे कापा आणले.
सुरमईच असते असे कापं नाही, पहिल्यांदाच आम्ही जे कापं घेतलेली आहेत मोठी एवढी. कारण की ही कशी कापं हिला हिला दो एका वेळेस संपून जातील. हिला सुरमई कशी मोठी आणली तर बरीच कापं पडतात आणि बराच वेळ म्हणजे दोन दोन वेळा आपण खाऊ शकतो, दोन तीन वेळेला होते ती.
हो हो,
बांगडे तू आज कापून घेतलेस ना खूप बाजारातून, नाही तर कायम तू अख्खे आणतेस आणि घरी कट घरी कापते.
मी आज कापून घेतले. हो, अख्खे आणते आणि घरी कापते.
आज जरा घाई झाली त्याच्यामुळे कापूनच कट करून घेतले बा बाजारातूनच.
हो, ते पोटात काळं असतं ना, ते ना कडू लागतं, ते व्यवस्थित सगळं काढलं पाहिजे स्वच्छ.
कडू लागते साफ.
गरमी पण भरपूर वाढलेली आहे, खूपच उष्णता आहे.
हो, भरपूर उष्णता आहे. पाऊस लवकर पडणार आहे यंदा. अं, जूनच्या सात तारखेला पाऊस सुरुवात होते, मिरग असतो बरोबर ना जूनमध्ये.
हो, जूनमध्ये
त्याच्याही आधी मला वाटते पाऊस पडेल दहा दिवस आधी.
भरपूर गरमी वाढली, उष्णता. बांगडे आता स्वच्छ साफ करून घेतलेत आणि जरा धुवून पण घेतलेत आणि आता मीठ लावून ठेवते. आता मी अर्धा तास मीठ लावून ठेवणार. मी आता ना खोबरं किसून घेते. मी एक नारळ फोडून घेतला आहे, त्यातली मी एकच वाटी किसून घेणार आहे. आणि मासे आपले पाचच बांगडे आहेत त्यासाठी.
आम्ही ना माशाचा व्हिडिओ करतो ना प्रत्येक वेळेला, तर तो प्रत्येक वेळेला आम्ही दाखवतो पण माशाचा व्हिडिओ आहे ना आई, आपण दाखवतो.
हो, दाखवतो.
पद्धत तीच असते, मालवणी माशाची पद्धत काही वेगळी नाही, म्हणजे बऱ्याच लोकांकडे तीच पद्धत असते, वेगळी नाही.
हो हो, वाटण एकच असतं.
फक्त काही लोकांना बघायला आवडतो हा व्हिडिओ. मासे केले की त्यांना बघायला खूप आवडतं की मस्त केलंय, कसं फ्राय केलंय, का वाटण कसं केलंय, बरोबर ना.
हो, बरोबर.
ते माय मासे कसे क्रिस्पी दिसत आहेत, कोणता मासा आणला आहे, म्हणून आम्ही ते व्हिडिओ सारखे करत असतो. जसं वाटेल आम्हाला बाबा आज मासे आणले तर आम्ही आपले व्हिडिओ करतो आणि टाकून देतो.
हो
त्याच्यामुळे जास्त काय सगळं दाखवत बसत नाही की हे घेतले ते घेतले. प्रत्येक वेळेला तेच असतं ना. ह्याच्या आधी आम्ही व्हिडिओ केलेले आहेत, पण त्याच्यामध्ये काय वेगळं काही नाही आहे.
हो तेच असतं.
कधी फक्त कैरी टाकून करतो, तर कधी चिंच टाकून करतो, कधी कोकम टाकून करतो.
चिंच, कोकम, ते कोकम हं.
बाकी मेन इंग्रेडियंट्स त्यांचे सेमच आहेत. खोबरं म्हणा, धने म्हणा, मिरच्या म्हणा,
सेमच आहेत. हो हे हो बिडगी मिर मिरची वगैरे सेम तीच असते.
तेच असते.
ओलं खोबरं असतं.
ओलं खोबरं असतं. फक्त लोकांना खूप आवडतं ते बघायला मासे केलेले, आणि मालवणी पद्धत आणखी जास्त आवडते, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेला दाखवतो तो.
हो दाखवतो. कैरी पण घेते कापून. पिवळी झाली आहे पण पिकलेली नाही आहे. आंबटच आहे.
आंबट असणार ना.
हो आंबट आहे, भरपूर आंबट आहे. बस जास्त आंबट आहे, जास्त नको टाकूया, बस झाली एवढी. हे बेडगी मिरची आहे, ही मी ना पंधरा मिनटं भिजत टाकलेली, ती आता मस्त अशी मऊ झाली. आणि हे दोन चमचे धणे आहेत, दहा आहेत, दहा बेडगी मिरची आहेत आणि दोन चमचे धणे.
बेडगी मिरच्या किती आहेत? दहा बेडगी मिरच्या लागतात. धणे,
आणि हे बाकीचं साहित्य आहे. खोबरं आहे एक वाटी, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि सात आठ या लसूण पाकळ्या आहेत आणि या छोटासा एक कांदा आहे आणि हळद आहे घेतली एक चमचा आणि ही कैरी आहे.
कैरी आणि तिरफळं आपण पुढे ठेवली, तिरफळं घेतली नाही. तिरफळं पण आहेत आमच्याकडे.
हां तिरपळा पण मी घेणार आहे, हो ते पण दाखवते मी टाकताना वाटणामध्ये.
हां, तिरफळ
तर आता मी पहिलं काय करते, बेडगी मिरची आणि धणे हे वाटून घेते. हे मस्त असं बारीक वाटून घ्यायचं.
तिरफळ तिरफळ तर खूप महत्त्वाचे आहेत मालवणी मच्छी कढीमध्ये ना, लागतातच, प्रत्येक घरात लागतं तिरफळं पाहिजेत माशाची कढी बनवायची म्हटलं.
हो लागतात लागतात. हां त्याच्यामध्ये थोडी हळद पण टाकते आणि आता एकदम असं बारीक वाटून घेणार, एकदम म्हणजे हाताला एकदम असं लागलं नाही पाहिजे एवढं बारीक.
कलर मस्त आला ना.
मस्त आलं आहे, मिरची एकदम बारीक झाली मस्त.
बेडगी मिरचीला कलरच येतो. कलरचीच असते का ती मिरची की टेस्टची पण?
कलर हा कलर पण असतो आणि टेस्ट पण असते. तिखटपणा थोडासा असतो तसा. आता ही मी थोडी काढून ठेवते तळायच्या माशांना लावायला. आणि आता आता बाकीचं सगळं साहित्य घालून वाटून घेणार. टोमॅटो, लसूण, कांदा, खोबरं, कैरी हे सुद्धा एकदम मस्त असं वाटून घेणार बारीक. आणि तिरपळं ती पण मी वाटणातच टाकते.
वाटण झालं आहे मस्त असं बारीक वाटून. आता ना मासे धुवून घेते.
तरी अर्धा तास झाला ना मासाने मीठ लावून ठेवलं होतं ते.
हो हो आरामशीर. मासे ना मी आता सगळे मस्त स्वच्छ धुवून घेतले. आता मी तळायच्या माशाला ना सगळं असं लावून घेते सगळं. तर थोडंसं ना मी मीठ टाकते पहिला.
मसाला लावून घेते सगळा ना.
हां, सगळा मसाला लावून घेते. तर त्यासाठी हा आगळ आहे. ही अंडी मी तशीच ठेवली, काढली नाही.
ही मिरचीची पेस्ट ना मगाशी आपण केली.
ही मिरची पेस्ट मगाशी. मालवणी हॉटेलमध्ये पण हे असंच सगळं लावतात, असंच लावतात हे सगळं.
असंच लावतात ना म्हणजे आणि असंच फ्राय करून देतात ना सेम काय असाच मसाला असतो.
हो हो, हे असं सगळं व्यवस्थित लावलं ना की छान टेस्ट येते.
टेस्ट येते. लावून ठेवून द्यायचं का आता थोडा वेळ?
लावून जास्त वेळ नाही ठेवायचा.
आता काही गरज नाही, आता डायरेक्ट फ्राय केले तरी म्हणजे पीठ लावलं आणि तरी चालेल.
आता फ्राय केलं की झालं. हो, पीठ लावून रव्यामध्ये.
काही ठिकाणी लोक पीठ लावत पण नाही, डायरेक्ट असे भाजणारे पण आहेत ना काही काही लोक, म्हणजे डायरेक्ट असेही त्यात.
हो, असंही भाजतात, पण ते काय होतं माहिती आहे, तव्याला ना चिकटतात.
हां हां मासा चिकटतो पूर्ण.
हां, चिकटतो.
अच्छा.
आणि मग मग रवा, तांदळाचं पीठ वगैरे व्यवस्थित लावलं ना की मस्त असं ते पलटी करायला मिळतं, फ्राय व्यवस्थित होतो आणि कुरकुरीत होतो. आता टेस्टही चांगली येते.
आणि टेस्टही चांगली आहे तिथे.
आता हे झालं आहे.
आता मी मासे फोडणीला टाकते. त्यासाठी मी नवीन भांडं घेतलं आहे ना, माशांसाठीच खास घेतले ते, लगडी म्हणून घेतली ती, तर ती तापत ठेवली, तेल टाकते.
माशांसाठी नवीन भांडं घेतलं आता.
आणि ही अशी भांडी असतात ना, ही माशांसाठी चांगली असतात, म्हणजे ढवळायला वगैरे असे मासे मोडत नाहीत.
आपण तेलात लसूण टाकत नाही ना?
नाही, फोडणीला लसूण नाही टाकत,
फोडणीला लसूण टाकत नाही, कारण का आपण तर वाटणामध्ये लसूण टाकलेले असतो.
वाटणात पण टाकलेली आहे,
फोडणी बऱ्याच लोकांचा प्रश्न असतात की लसूण घालत नाही तुम्ही, तर आम्ही फोडणीत नाही टाकत, आम्ही वाटणात टाकतो, त्याच्यामुळे फोडणीला नाही टाकत.
फोडणीत नाही आपण टाकत.
टाकलं तरी काही वाईट नाही, नाही टाकलं तरी काही वाईट नाही, पण आहे आधीच टाकलेली आहे वाटणात तर काही एवढा विषय नाही.
हां हो, तर आता मी फोडणीला टाकते.
तसं बघायला गेलं तर खूप सोपी रेसिपी आहे ना, काय असं कठीण असं काय नाही ना.
काय कठीण नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे, करू श करू शकता.
सोपी आहे, घरच्या घरी कोणीही करू शकतं, म्हणजे मालवणी आहेत किंवा मालवणी नसतील तरी ते लोक पण करू शकतात आरामात ना.
मालवणी, हो, ज्यांना मालवणी पद्धतीचं आवडतं ना,
हां, फक्त एवढं आहे की सगळ्यांनाच आंबट असं आवडत नाही. आपल्या मालवणी पद्धतीमध्ये मच्छीचं सार कसं आंबट असतं ना, हां, तर काही लोकांना ते आंबट आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त नाही आवडलं तर पण ठीक आहे ना, नाही आवडलं तर थोडंसं आंबट कमी टाकलं चालतं, पण हां आवडतं.
आंबट असतं. हां हो, पण मालवणी प्रकारचं असं आहे ना पद्धतीचा बऱ्याच जणांना आवडतं.
हां, तुम्ही घरी सुद्धा करू शकता, काही एवढा विषय नाही आहे, हॉटेलमध्येच जायची गरज आहे लागली पाहिजे असं काही नाही, घरी पण करू शकता. कधीतरी एकदा ट्राय करून बघा. नाही काय जास्त साहित्य नाही लागलं, थोडंच साहित्य लागलं.
जास्त साहित्य नाही, फक्त काय ओलं खोबरं लागतं.
हां, तिरपळं मिळतात ना मुंबईत कुठे किंवा आणखी कुठे मिळतात ना?
तिरपळा मिळ मिळतात मिळतात कुठेही असं मसाल्याच्या दुकानात वगैरे मिळतात मिळतात.
मसाल्याच्या दुकानात मिळतात तिरपळं ना. हां,
आता मी आंबट नाही टाकत आहे कैरी टाकल्यामुळे, आणि याचं भरपूर पण करत नाही आहे, थोडकंच करते.
मासे जास्त नाही आहेत, म्हणजे बांगडे किती पाचच बांगडे होते, त्याच्यामुळे काय
हां, मासे कमी आहेत ना, तर मीठ पण टाकून घेते अगोदरच. आणि आता मी मासे आहे ना
एक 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 करून सोडते आता.
एक एक करून ठेव हा टाकते.
हे असे मासे अशा भांड्यामध्ये ना असे ठेवायला बरे पडतात.
जेवायला बरे पडतात.
टोपामध्ये कसं असं एकदम ते गचडी होते आणि मासे जास्त ढवळले ना तर ते मोडतात.
मग आता असेच ठेवून द्यायचे ना
आता हा असंच ठेवायचे आणि उकळी आल्यावर मग ढवळायचे. आता ही उकळी येत चालली ना, आता हे असे ना अजून पाच मिनटं एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे.
की मग झाले.
झाले. आता मी तोपर्यंत ना तळण्याच्या माशांची तयारी करून घेते, पीठ रवा वगैरे. मासे झालेत आता,
लोक म्हणत असेल ना काय तुम्ही रोज रोज मासे खाता, <laughs> माशाचे व्हिडिओ टाकता.
मासे खाता.
आम्हाला सवय आहे रविवार, बुधवार, शुक्रवार वाराला आम्ही पाहिजेच पाहिजे.
हा वाराला काहीतरी पाहिजे ना.
मालवणी माणसाला मासे पाहिजे म्हणजे पाहिजेच, काय नसेल तरी चालेल, वाराला तर पाहिजेच.
हो वाराला पाहिजे काहीतरी थोडासा वास.
बाकीच्या दिवशी नाही, समजा गुरुवार नाही, सोमवार नाही, पण बुधवार, शुक्रवार आणि रविवार तीन दिवस मासे.
हो हां, पण बाकी काही त्याच्या संकष्टी वगैरे आली, एकादशी आली तर आम्ही नाही करत.
हा तर तसं नाही, नाहीच करत, नाहीच विषयच येत नाही करायचा.
हां, आता कोथिंबीर टाकते
झालं ना आता हे.
ना. कोथिंबीर आता झालं आहे.
आता आपण
आता मी गॅस बंद करते आणि मासे तळायचे घेते. आता मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, हा रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे
रवा फ्राय झिरोचा ना.
झिरोचा, आणि हा मालवणी मसाला. तर मस्त असे एकत्र करून घ्यायचं.
आईला मी बरेच दिवस सांगतोय की आपण पण कुठेतरी खानावळ चालू करूया कुडाळमध्ये, कुठेतरी खानावळ, फक्त खानावळ, फक्त मासे विकायचे आणि चिकन विकायचं. तर आई डे डेअरिंग करत नाही, घाबरते. तिला म्हटलं चल करूया आपण दोघं मिळून मस्त एक छोटंसं हॉटेल एक चालू करूया, फक्त खानावळीचं, जास्त काही नाही. है ना आई, करूया ना?
करूया करूया
करूया करूया बोलते पण घाबरते. एवढं चांगलं जेवण तर बनवतेस, असंच जेवण द्यायचं आहे आपल्याला, काय द्यायचं, सर्व्हिस चांगली द्यायची लोकांना फक्त.
करूया. ते आता असं व्यवस्थित लावून घ्यायचं.
हां, मग असंच त्या हॉटेलमध्ये काम केलंस ना तर मस्त सेट होशील तू.
हां
तुझं स्वतःचं नावाचं आपण एक हॉटेल चालू करूया.
करूया करूया.
करूया.
जास्त महाग पण द्यायचं नाही, लोकांना परवडेल असं द्यायचं आणि फ्रेश आणि स्वच्छ एकदम चांगलं.
हां, ते तर आपल्याकडे मिळणार.
हायजेनिक.
हो,
हां, ते आपल्याकडे मिळणार. कारण का आमच्या घरात ना एकदम स्वच्छता म्हणजे असतेच असते. किचनमध्ये म्हणा, घरात म्हणा, दिवसातून तीन ते चार वेळा आई लादी पुसते म्हणजे पुसतेच पुसते. तिला सवय लागलेली आहे ते पहिल्यापासून, मुंबईत असल्यापासून.
आता तवा तापत ठेवला आहे, तर आता तेल पण टाकते. तव्यात राहत आहेत का बघूया, दोन पीस. आता हा पीस मी तव्यात ठेवते. तव्यात ना एकच राहणार आहे, दोन नाही राहू शकत.
हो, एकच करणार, दोन नाही राहू शकत.
आता बाकीचे मी नंतर करते. आता पहिला आधी हा बनवते, बाकीचे नंतर बनवून घेते. आणि आता खाणारा पण रोहन एकटाच आहे,
आईला काय जास्त एवढं खाणार ती त्यातलं थोडंसं खाईल, बाकी बांगडे खाणार ती.
नाही आवडत.
तिला बांगडे खूप आवडतात, छोटे मासे खूप आवडतात तिला.
बांगडे मला खूप आवडतात.
तेल खूप लागतंच ना मासे भाजायला म्हणजे?
मासे हो कडक कुरकुरीत करायचे असेल ना असे व्यवस्थित, तर मग तेल लागतं थोडं.
तर तेल लागतं. हां, कमी तेलात नाही होणार आणि ते सगळे निघून जाणार त्याचं वरचं आवरण, कोटिंग त्याचं सगळं निघून जाणार ना कमी तेलात नाही.
ते तेलाशिवाय असे नाही कमी. हां, कोटिंग निघते. हो तेच. जास्त गॅस असा फास्ट पण नाही ठेवायचा, मीडियम असा स्लो करून असा, नाही तर करपून जातील.
मीडियमच आहे, नाही तर करपून जाईल ना.
आता ना एक साईडने झालं, आता परतून घेते. कोटिंग बरोबर असं चिटकून राहिलं आहे. झालं आहे, आता मी काढून घेते. तर मस्तपैकी अशी तांदळाची भाकरी पण बनवून घेते.
मच्छीच्या सारासोबत तांदळाची भाकरी खूप लाग मस्त लागते ना.
खूप छान, खूप छान. हां, बांगड्याचं सार, भाकरी, भात आणि हा सुरमई मासा फ्राय तयार आहे. तुम्ही पण नक्की घरी करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.